नॉनव्हेज खवय्ये म्हटलं की मटण भाकरी त्यांचा आवडता विषय. तर आज आपण अगदी गावरान पद्धतीत एकदम झणझणीत जसं गावाकडे बनवतात तशी मटण भाकरी किंवा मटण थाळी घरामध्ये कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. एकदम झणझणीत तरीवाला मटण रस्सा, मस्त तोंडी लावण्यासाठी कुरकुरीत बोंबील फ्राय, आतून मऊसूत बाहेरून मस्त कुरकुरीत ज्वारीची भाकरी, मऊसूत इंद्रायणी भात ज्याच्यावर रस्सा टाकून खायचा, कांदा लिंबू, आणखीन काय पाहिजे. असा हा झणझणीत गावरान बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. गावरान चवीचा झणझणीत मटण रस्सा बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो प्रमाणात मिक्स मटण घेतलेलं आहे. आता मटण जसं तुम्हाला मिक्स आवडत असेल तसं तुम्ही घेऊ शकता. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि शक्यतो छोट्या छोट्या फोडींमध्ये आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. अर्धा किलो मटणाचा रस्सा साधारणतः 5-6 जणांना अगदी पोटभर पुरतो. जर 1 किलो मटणाचा करायचा असेल तर प्रमाण तुम्हाला दुप्पट घ्यायचं आहे. मॅरिनेट करणार आहोत त्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे आणि चवीपुरतं लागेल तसं मीठ घालायचं आहे. मटण मॅरिनेट करताना हळद मीठ याला चांगलं चोळून घेतलं की काय होतं माहिती आहे का, मटणाच्या आतपर्यंत दोन्ही फ्लेवर मुरले जातात आणि मटण खाताना पानसट लागत नाही, अगदी छान चवीचं तयार होतं. म्हणून जेव्हा तुम्ही मॅरिनेट करताना हळद मीठ लागेल तसं यामध्येच तुम्हाला वापरायचं आहे. जर अंदाज नसेल तर थोडं थोडं घालू शकता. संपूर्ण रसा तयार झाल्यानंतर चवीपुरतं तुम्ही मीठ घालू शकता. असं मॅरिनेट झालेलं आहे, एक 10-15 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. चिकनच्या तुलनेत मटण शिजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून कुकरमध्ये आपण हे शिजवणार आहोत. एक 7 ते 8 शिट्यांमध्ये मटण शिजून तयार होतं. कुकर घेतलेला आहे. कुकर हलकासा गरम झाला की अर्धी पळी यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हलकंसं तेल गरम झालेलं आहे. 2 लवंग, 2 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत फोडून, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि अगदी पाव चमचा साधं जिरं किंवा शहाजिरं घेऊ शकता. सगळी जिन्नस मध्यम आचेवर काही सेकंद आपण परतून घेतलेली आहे. थोडासा ताजा खडा मसाला नक्कीच घालायचा आहे, एकदम छान चव येते. थोडंसं छान परतलं की 5-6 लसणाच्या चिरून पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही ठेचून घेतला तरीसुद्धा चालू शकेल, पण याला ना शक्यतो ताजा लसूणच घाला, कारण मटण रशाला चव अगदी छान येते. लसूण असा आपण साधारणतः एक 2 ते 3 सेकंद हलक्याशा बदामी रंगावर छान परतून घेतलेला आहे आणि या स्टेजला थोडासा किंवा अगदीच लहान मध्यम आकाराचा त्यातला सुद्धा अर्धा उभा किंवा असा रिंगमध्ये कांदा आपण चिरून घेतलेला आहे. कांदा खूप जास्त परतायचा नाही, हलकासा गुलाबी करून घ्यायचा आहे. हळद मीठ लावून ठेवलेलं मटण साधारणतः एक 10-12 मिनिटं झालेली आहे. चांगलं मॅरिनेट झालेलं आहे किंवा यामध्ये चांगलं हळद मीठ मुरलेलं आहे. आता संपूर्ण आपण यामध्ये घातलेलं आहे. आता याला साधारणतः एक 5 मिनिटं चांगलं परतून घेणार आहोत आणि सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे. तर मोठ्या आचेवर एक 3 ते 4 मिनिटं आपण हे छान करून घेतलं. याला व्यवस्थित पाणी सुटल्यासारखं तुम्हाला दिसत असेल, हलकासा रंगसुद्धा याचा लाईट झालेला दिसत असेल. तसे हे छान परतून घेतल्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. जितका पातळ घट्ट रसा लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये शक्यतो गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे एक तर चव बॅलन्स राहते आणि जे टेम्परेचर असतं ना ते सुद्धा याचं बॅलन्स राहतं आणि चवीला अगदी मटण रस्सा छान होतो. थंड पाणी अजिबात घालायचं नाही, गरम पाणीच आपल्याला इथे वापरायचं आहे.
मोठ्या आचेवर छान खदखदून उकळी आली की झाकण लावून साधारणतः एक 7 ते 8 शिट्या काढायच्या आहे. आता तुमच्या कुकरला मटण शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिट्या घ्यायच्या आहे. हा कुकर तुम्हाला घ्यायचा असेल तर Cooking ticket मराठीचा कुपन कोड वापरून 12% सूट घेऊन हा कुकर तुम्ही अगदी घर बसल्या ऑर्डर करू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. अर्धा किलो मटण रस्सा बनवण्यासाठी एक गावरान पद्धतीचं एक छान झणझणीत वाटण कसं बनवायचं ते बघणार आहोत. असं वाटण मटण, वजडी कोणत्याही नॉनव्हेजच्या प्रकारांना तुम्ही वापरू शकता आणि फ्रीजमध्ये अगदी आठवडाभर व्यवस्थित राहतं. आता हे बनवण्यासाठी गॅसवर एक पॅन किंवा कढई गरम करत ठेवलेली आहे आणि हलकीशी गरम झाली की 2 इंच दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. एखादं चक्री फूल घातले, 5-6 लवंग, 5-6 काळी मिरी, 5-6 हिरव्या वेलच्या, एक मसाला वेलची घातलेली आहे, एखाद 2 तमालपत्राचे तुकडे घातलेले आहेत. आता हे सगळे मसाले अगदी मध्यम आचेवर अजिबात तेल वगैरे न घालता 1-2 मिनटं छान सुगंध येईपर्यंत परतून घेणार आहोत. प्रत्येक मसाल्याचा आपला स्वतःचा सुगंध असतो, तो छान येईपर्यंत आपण हे परतून घेतलेले आहे. आता या साईजला चमचाभर धने, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि जर असेल तर अर्धा चमचा खसखससुद्धा तुम्हाला यामध्ये वापरता येईल. आता ही सगळी जिन्नस काही सेकंद आपण काही मध्यम आचेवर भाजून घेतलेली आहे. असं छान भाजलं की एका सेपरेट ताटावर काढून घेणार आहोत. पंख्याखाली थंड करायला ठेवून देणार आहोत. आता सेम पॅनमध्ये एक चमचाभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल हलकंसं गरम झालं की एक मोठ्या आकाराचा कांदा किंवा लहान असेल तर 2 लहान मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, तेलावर घालणार आहोत आणि काही सेकंद आपण याला हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घेणार आहोत. कांदा लवकर परतावा म्हणून थोडंसं मीठ घातलं तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे अगदी पटकन तुमचा हा कांदा परतून तयार होईल किंवा असं हे माझ्याप्रमाणे न घालता असंच परतलं तरी सुद्धा चालू शकेल. बघू शकता हलक्याशा गुलाबी रंगावर किंवा थोडासा चॉकलेटी होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये साधारणतः 50 ग्राम किंवा एक मूठभर चमचाने मोजाल तर साधारणतः 4 ते 5 चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. मटणाला छान तरी आणि चव चांगली येण्यासाठी शक्यतो सुकं खोबरंच आपल्याला इथे वापरायचं आहे. त्याने तुमचा मटण रस्सा चवीला अगदी छान तरेबाज तयार होतो. खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, काही सेकंदातच छान सुगंध येईपर्यंत हलक्याशा बदामी रंगावर झालेला आहे. आता मध्ये अशी थोडीशी जागा करून घ्यायची आहे. यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालणार आहोत, म्हणजे भाजल्या चांगल्या जातील. एक 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. लसणाच्या पाकळ्या मोठ्या असतील तर थोड्याशा कमी घातल्या तरी सुद्धा चालू शकेल. आता हे सुद्धा याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत काही सेकंद यामध्ये आपण परतून घेतलेला आहे. आलं लसूण किंवा हिरवी मिरची न परतता असंच घातलं तरी सुद्धा चालू शकेल, पण असं थोडंसं परतून घेतलं की रश्श्याला चव छान येते आणि हा मस्त खरपूस होतो.
सगळी जिन्नस संपूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सुरुवातीचे जे खडे मसाले आपण भाजून घेतलेले होते ना, ते सगळे आपण यामध्ये घातलेले आहे आणि याची जमेल तितकी बारीक पावडर करून घेतलेली आहे. इतका सुंदर सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे. यामध्येच भाजलेला आणि संपूर्ण थंड केलेला हा मसालासुद्धा घालणार आहोत. मूठभर देठांसहित थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. थोडा पुदिना असेल तर तो सुद्धा तुम्ही एक 5-6 पानं इथे वापरू शकता. गरजेपुरतं पाणी वापरायचं आहे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट किंवा छान वाटण करून घ्यायचं आहे. असं हे तुमचं काळं वाटण किंवा मटण रस्सा बनवण्यासाठी झणझणीत वाटण तयार झालेलं आहे. असं वाटण कोणत्याही नॉनव्हेजला तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. वजडी मसाला असेल, मटण रस्सा असेल, सुकं मटण असेल, अगदी कशालाही वापरू शकता. कुकरच्या बरोबर 7 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि थोडासा कोमट झाला की शिट्टी वर करून संपूर्ण हवा काढून घ्यायची आहे आणि नंतर झाकण काढून बघायचं आहे. तर बघू शकता मस्त छान सगळ्या घरात सुगंध पसरलेला आहे. मटणाचा आणि पाणी जे म्हणतो ना आपण, जे लहान मुलांना आवडतं किंवा वयस्कर मंडळी जे तिखट वगैरे खात नाही तर त्यांच्यासाठी असं हे मटणाचं सूप आपलं तयार झालेलं आहे. असं सूप तुम्ही अगदी लहान बाळं असतील, घरामध्ये आजी आजोबा असतील, कमी तिखटची मंडळी खात असतील तर त्यांना तुम्ही हे देऊ शकता. खूप जास्त पौष्टिक आहे आणि चवीलाही अगदीच अप्रतिम लागतं. असे हे सूप सुरुवातीला काढून घेतलं की तुमचा मटण रस्सा खूप छान चवीचा तयार होतो. एकदा नक्की करून बघा. दुसरीकडे गॅसवर एक टोप गरम करत ठेवलेला आहे. तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. टोप छान गरम झाला की यामध्ये एक 2 पळ्या आपण तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण स्पेशल कोल्हापूरचा आपला घाटी मसाला किंवा ज्याला आपण कांदा लसूण मसाला म्हणतो ते घेतलेला आहे. दोन्ही मसाले एकच आहेत, लोकांनी नावं याची वेगवेगळी ठेवलेली आहेत. तर तुम्हाला सुद्धा असा हा कांदा लसूण मसाला किंवा कोल्हापूरचा घाटी मसाला आपल्याकडून विकत घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज करून मसाले ऑर्डर करू शकता. सुरुवातीच्या तेलावर आपण थोडंसं परतून घेतलेलं आहे, यावर वाटण घालणार आहोत. असं तेलामध्ये सुरुवातीचा घाटी मसाला असा छान परतून घेतला की तुमच्या रश्श्याला चव आणि रंग अगदी छान येतं. वाटण घातल्यानंतर पुन्हा अगदी मध्यम आचेवर एक 5-6 मिनिटं याला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. इतकं परतायचं आहे की याला असं छान तेल सुटलं पाहिजे. मग ते यातला थोडासा जो कच्चेपणा वगैरे राहिलेला असतो ना तो सगळा कमी होतो आणि तुमचा रस्सा अगदी चवीला छान तयार होतो. एकदम परफेक्ट असं हे मस्त 5 मिनिटं परतून झालेलं आहे. आता या वाटणामध्येच आपण शिजवलेलं मटण आणि तुकडेसुद्धा घालणार आहोत. जर थोडंसं घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही इथे वापरू शकता. शक्यतो गरम पाण्याचाच आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. मोठ्या आचेवर साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं छान खदखदून आपण हा रस्सा आता उकळून घेणार आहोत. आता एका बाजूला छान झणझणीत गावरान मटण रस्सा तयार होतो आहे आणि दुसरीकडे मस्त कुरकुरीत ओले बोंबील फ्राय करून घेतलेले आहे. आपला स्पेशल मच्छी मसाल्यामध्येच हे बोंबील फ्राय करून घेतलेले आहे. बाजारातून बोंबील स्वच्छ निवडून धुवून त्याला हळद मीठ लावून आपला स्पेशल Cooking ticket Marathiचा मच्छी मसाला लावून घेतलेला आहे. कुरकुरीत होण्यासाठी थोडासा रवा, तांदळाचे पीठ, त्यात थोडंसं मीठ घालून त्याला छान कुरकुरीत दोन्ही बाजूने भाजून घेतले. पुढे कधीतरी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे.
तर साधारणतः एक 5 मिनटं आपण याला मोठ्या आचेवर छान खदखदून उकळून घेतलेला आहे आणि असा हा तुमचा मस्त झणझणीत गावरान पद्धतीचा मस्त मटण रस्सा तयार झालेला आहे. सेम रस्सा तुम्ही चुलीवर करू शकता, आणखीन जास्त हा टेस्टी होईल. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि विशेष म्हणजे हा गावरान पद्धतीचा मटण रस्सा आहे ना, तो थोडासा पातळच असतो. मस्त गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी अगदीच भारी लागतं. आता काही ठिकाणी ज्वारीची भाकरी खातात, काही ठिकाणी बाजरीची भाकरी खातात. तुमच्याकडे जी भाकरी खात असेल बनवण्याची पद्धत सेमच आहे. ज्वारीची भाकरी करणार आहोत, त्यासाठी परातीमध्ये साधारणतः 1.5 कप आणि 200 ते 250 ग्राम आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घेणार आहोत, कारण भाकरीच्या पिठाला थोडंसं मीठ घातलं की चव अगदी छान येते. थोडंसं एकजीव करून घेणार आहोत. ज्वारीची भाकरी करताना ना एक महत्त्वाची अशी टीप देऊ इच्छिते, जर ताजं पीठ असेल तर साध्या पाण्यामध्ये तुम्ही मळू शकता. जर पीठ थोडंसं जुनं असेल, भाकरी करताना थापताना चिरली वगैरे जात असेल, तुकडे पडत असतील तर शक्यतो कडकडीत गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे. थोडं थोडं गरम पाणी घालून ज्वारीच्या भाकरीला चांगलं मळून मळून आपण हे पीठ करून घेणार आहोत. जितकं ज्वारीचं पीठ तुम्ही छान मऊसूत आणि चांगला जोर लावून मळाल तितकी भाकरी अगदी छान तयार होते. 1.5 कप पिठासाठी 1.5 कप गरम पाणी घेतलेलं होतं, थोडंसं उरलेलं आहे जे आपण भाकरीला वरून लावण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा करत असाल, बॅचलर असाल तर अगदी प्रमाणबद्ध तुम्हाला ही भाकरी तयार करता येईल. लहान मोठी मध्यम आकाराची जशी भाकरी करायची असेल तसं तुम्ही याचे गोळे करू शकता. 1.5 कप पिठाचे अशा या मोठ्या 2 भाकरी आपली तयार होतात. भाकरी फायनली थापायला घेणार आहोत, त्यासाठी थोडंसं ज्वारीचं पीठ भुरभुरलेलं आहे. हातावर अशी ही मस्त याची पारी करून घेतलेली आहे. तुम्हाला जमेल तशी तुम्ही याची पारी करून घेऊ शकता आणि एकसारखी आपल्या या बोटांच्या मदतीने जमेल तितकी छान पातळ भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी जाड भाकरी आवडते तर काही ठिकाणी पातळ कुरकुरीत भाकरी आवडते. तुम्हाला जशी आवडत असेल त्यानुसार तुम्हाला हे थापून घ्यायचं आहे. जर गरम पाण्यामध्ये तुम्ही हे करत असाल तर अगदी लाटण्याने सुद्धा तुम्हाला ही छान लाटता येते. जी पिठाची बाजू असते ना ती वरच्या बाजूला आपल्याला तव्यावर घालायची आहे. तर अशी ही भाकरी झालेली आहे. पिठाची वरची बाजू वरच्या दिशेला ठेवून वर थोडंसं पाणी लावून घेणार आहोत, म्हणजे तुमची भाकरी वातूळ होत नाही किंवा कडक होत नाही. अगदी 2 दिवस जरी तुम्ही अशी ही डब्यामध्ये घालून ठेवली तरीसुद्धा मस्त मऊसूत राहते. मोठ्या सेवर वरची बाजू थोडीशी सुकेपर्यंत भाजून घेतलेली आहे. दोन्ही बाजूने साधारणतः एक 5-6 मिनिटं आपण मस्त भाकरी भाजून घेणार आहोत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे बऱ्याच जणांना मौसूद भाकरी आवडते, काही जणांना कडक आवडते, तर त्यानुसार तुम्ही ही भाजून घेऊ शकता. काही जणांना जाड आवडते तर काही जणांना थोडीशी पातळ आवडते, त्यानुसार तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने दोन्हीही भाकरी आपण करून घेतलेली आहे. ज्वारीची मस्त मौसूद कुरकुरीत बाहेरून भाकरी तयार झालेली आहे.
तर हॉटेलपेक्षा टेस्टी अगदी घरच्या घरी मस्त गावरान बेत तुमचा तयार झालेला आहे. तर असा हा बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. बघू शकता की ती मस्त याला छान तरी सुटलेली आहे. तर आपल्या Cooking ticket मराठीचा स्पेशल कोल्हापुरी घाटी मसाला किंवा ज्याला आपण कांदा लसूण मसाला म्हणतो त्यामध्ये हा मटण रस्सा तयार केलेला आहे. एक नंबर तयार होतो. ज्यांनी कोणी आपल्याकडून घेतला असेल तर त्यांनी हा बेत नक्की करून बघा. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज करून आम्हाला हे सगळे मसाले ऑर्डर करू शकता. एक 5-6 महिन्यातच आपल्या मसाल्यांना तुम्ही इतका सुंदर प्रतिसाद देताय, भरभरून प्रेम देताय, तर सगळ्यांचं मनापासून खूप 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 धन्यवाद आणि आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.